सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळील HDFC ATM येथे मागील सोमवारी रात्रीच्या सुमारास महेंद्र सिंग वय 19 याची अज्ञाताने चाकूने वार करून हत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या हत्येनंतर मारेकरी फरार झाले असून आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. ही हत्या कोणत्या कारणावरून झाली आणि कोणी केली हा पोलिसांचा शोध चालू आहे. महेंद्र याच्यासोबत त्याचे जोडीदार एका हॉटेलात कामाला असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. चौकशीसाठी त्यांना देखील पोलीस स्टेशनला ठेवले आहे. या घटनेबाबत 112 नंबरला कॉल आल्यानंतर पोलीस घटनास्थळावरून पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सीताराम कोल्हे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्यासह गुन्हे शोध पथक दाखल झाले आहेत. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.